भागाचे आजपर्यंत माझ्या 56 वर्षाच्या कारकिर्दीत ज्या माणसाकडे आपण गेलो आणि त्या माणसानं काम केलं नाही असे आपले ज्येष्ठ नेते आदरणीय पाटील, तसेच आपल्या सध्या करोनाच्या काळात तत्परतेने काम करणारे आपले पंचायत समिती उपसभापती व आपले मुसळ नेते आदरणीय संताराम पाटील, तसेच मदन बापू आणि ज्या माणसानं जिल्हा परिषदमध्ये 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आणि मधीच्या पद नसताना सुद्धा आपल्या माळशिरस तालुक्याचा म्हणण्यापेक्षा मोहिते पाटील कुटुंबाचा आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा जिल्हा परिषदमध्ये कुठल्याही गोष्टीला निलंबित झालं तरी दबाव न पाहता काम केले असे आपले अतिशय गरीब परिस्थितीतून पुढे आलेले आपले जिल्हा परिषदचे माजी सदस्य माझे मित्र अरुण तोडकर, तसेच आपल्या राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे आपल्या गावचेच पण बऱ्याच जणांना परिचित नसणारे तरुण कार्यकर्ते संदीप गाडगे साहेब, तसेच आता ज्या मला सगळ्या समाधान वाटतं या निवडणुकीत आपण मागं पण आपण बोललो, आजपर्यंतच्या निवडणुकीत उमेदवाराबद्दल नाराजी असायची, पण ही निवडणूक अतिशय सुंदर आहे, कारण दोन्ही उमेदवार ग्राउंड बेसवरचे उमेदवार आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं आर्थिक वलय नाही, समाजात काम करणारे दोन्ही उमेदवार आपल्या ह्या निवडणुकीला लाभलेले, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमच्या ज्येष्ठ नेते मंडळीचं अभिनंदन करतो.
मोबाईल चेंज लावतो मी. हां.
कारण दोन्ही उमेदवार अतिशय सुंदर आहेत, त्यामुळं मला असं वाटतं की आजच आपण हे दोन उमेदवार आपले फिक्स डिक्लेअर करावं असं मला तर उचित वाटतं. वास्तविक आता आज तसा थोडा दुःखाचा दिवस आहे, कारण आज आपल्या पक्षाचे नेते स्वर्गीय आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं दुःखद निधन झालं, त्याबद्दल आपण सर्वच दुःखी आहोत. तर आपण पुढचा कार्यक्रम सुरू करण्याच्या आधी आपण आपले स्वर्गीय नेते श्री अजितदादा यांना एक 2 मिनिटं श्रद्धांजली व्हावी अशी माझी अपेक्षा आहे.
त्यानंतर आमच्या धैर्यशील मोहिते पाटील हे पॅनल ग्रामपंचायतीच्या वतीनं धावपळीच्या काळात पहिल्यांदा बाबांचं आमच्या इथं आगमन झालं, त्याबद्दल आमच्या पॅनलच्या वतीनं आदरणीय शिवबाबा उपनगराध्यक्ष झाले आपली नगर परिषद, त्याबद्दल शिवबाबांचा सन्मान आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक अंकुश कदम यांना मी विनंती करत आहे.
बोलताना झूम घेऊन बोलताना घ्यायचा, झूम घ्यायचा.
आदरणीय
बोलताना झूम मध्ये घ्यायचा.
शिवबाबांचा तर आपण या जिल्हा परिषदच्या निवडणुकी, पंचायत समितीच्या निवडणुकीनिमित्त सर्व जमलेलो आहोत. तर आपला 45 बोरगाव जिल्हा परिषद गटातून माझे मित्र, 43 बोरगाव जिल्हा परिषद गटातून माझे मित्र श्री नागनाथ पांडुरंग भोसले,
2 नंबरला.
2 नंबरला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित असावं, परिचित नागनाथ भोसले परिचितच आहेत, पण आपल्या बोरगावमधल्या सर्वसामान्य कुटुंबातून एक संघटित चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आदरणीय बाबा असू द्या, आप्पा असू द्या, आबा साहेब असू द्या, या सगळ्या लोकांना आपला एक चळवळीचा कार्यकर्ता उमेदवार म्हणून उभा केला. आणि माझी अपेक्षा अशी आहे, पद नसताना सुद्धा काम केलेलं आहे. कोणाचंही काम असलं तर ते माणूस रात्रीचं अशा माणसाला आपण आपल्या सर्व पाहुणे रावळे मित्र परिवार आपल्या स्वतःच्या कुटुंबातून तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत दान करावं असं मी आपल्या ग्रामस्थाच्या वतीने मी विनंती करत आहे. त्यानंतर आपल्या 43 जांभूळ पंचायत समिती गटातून आपल्या जांभूळचे पाटील आप्पासू नामदेव. आता बऱ्याच जणाला आप्पा पाटलांचा थोडा परिचय कमी असेल, पण त्यांचे चिरंजीव अण्णा पाटील हे अतिशय उत्कृष्ट डाळिंब सल्लागार म्हणून त्यांना काम केलेलं आहे. तर अण्णा पाटलांचे ते वडील आहेत. तर हे पण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आणि आपल्याला 24 तास अवेलेबल राहणारी माणसं, आपल्या नेते मंडळीने उभा केलेले आहेत. तर आपण सर्वांना त्या दोघांना तुतारी वाजवणाऱ्या माणसाला 2 नंबरच्या चिन्हावर बटन दाबून मतदान करावं असं मी सर्वांच्या वतीने विनंती करत आहे. यानंतर आजच्या आदरणीय बाबा आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतील. यानंतर प्रकाश आपल्याला मार्गदर्शन करतील.
जिल्हा परिषदेच्या प्रचाराच्या दरम्यान निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय बाबा, सर्वच या ठिकाणी तुमच्याबरोबर आलेले जनगण आणि या गावचे सर्व प्रतिष्ठित मंडळी, उद्याच्या 7 तारखेला जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे आणि त्यामध्ये हे दोन जे उमेदवार आहेत त्यांची खूण त्याच्यावर 2 नंबरलाच आहे तुतारीची. त्या तुतारीच्या चिन्हासमोर बटन दाबून आपण त्यांना मतदान करावं अशी आपल्याला सर्वांना मी विनंती करतो. आता कोंडराव पटेलांचं आणि मोहिते पाटलांचं नातं सर्वांनाच माहिती आहे आणि मतं द्या म्हणून सांगायला यायची तर काय औपचारिकता आहे. मतदान हे मोहिते पाटील सांगतील तिकडेच करणार हे गाव आहे, त्याच्यामुळं जास्त वेळ न घेता फक्त एक फरक मी तुम्हाला सांगणार आहे की दादा असताना उपमुख्यमंत्री होते, सत्तेत आपण होतो, अनेक प्रकारची न होणारी काम आपण करायचो, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंसं वेगळ्या विचार सरकार आल्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या नेतृत्वाची अडवणूक करणं, पैसा मंजूर न करणं, निधी न देणं आणि विशेष म्हणजे प्रशासक हा जिल्हा परिषदेमध्ये नेमून जवळजवळ 2.5-3 वर्ष म्हणजे ती अधिकारी करेल तेच, परंतु सुदैवानं आता तिथं लोकप्रतिनिधी आपण उद्याच्या 7 तारखेला निवडून देतोय आणि त्या दृष्टीनं तिथं काम करणारे व्यक्ती असावे, पंचायत समितीमध्ये काम करणारे व्यक्ती असावी, जिल्हा परिषदेमध्ये काम करणारे असावे, अशा हेतू मनात ठेवून मोहिते पाटलांनी आपल्या जवळजवळ 9 जिल्हा परिषद सदस्य आणि 18 पंचायत समिती सदस्य ची निवड केली. आणि ते करत असताना थोडासा दुसरा विचार मनात ठेवला की आपण शिवसेनेलाही बरोबर घेतलेला आहे आणि घड्याळाबरोबरही आपली युती आहे. काही जागा ह्या 18 मधल्या 9 मधल्या त्या लोकांना देखील देऊन विजयदादांनी बाळदादांनी जी मोळी बांधलेली आहे धैर्यशील भायांनी, आणि माझी खात्री आहे 9 जिल्हा परिषदेच्या 18 जागा ह्या 100% मोहिते पाटलांना पडणारच आहेत.
आता राहिला विकासाचं काम, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे काही काम आहेत ते आपले नेतृत्व करत असतात, परंतु त्याचा पाठपुरावा करण्याच्या दृष्टीनं ही दोन्ही उमेदवार ठरतील अशा पद्धतीचं त्या ठिकाणी एक धोरण ठरवूनच त्यांना उमेदवारी दिली आहे. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे योग्य उमेदवार निवड झाली, निवड समिती त्यांनी धन्यवाद दिले आहेत. आम्ही पास झालो असं आम्ही समजतो. तर आपण उद्या 7 तारखेला भरघोस मतदान करावे ही विनंती करतो.
धन्यवाद आप्पा. आपल्या हा भाग जो आहे तो हा भाग चिन्हावर प्रेम करणारा नसून मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणारा आहे. त्यामुळं मोहिते पाटलांचा जो चिन्ह असेल ते चिन्ह स्वीकारणारे आपले सर्व भागातील ग्रामस्थ आहेत, त्याबद्दल तुम्ही निश्चित राहा असं मी ग्रामस्थाच्या वतीने सांगतो. यानंतर आपल्याला आपल्या नेते आदरणीय शिवबाबा 2 मिनिटं मार्गदर्शन करतो.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज कोंढरपट्टा येथे उपस्थित आपल्या व्यासपीठावर उपस्थित सर्वच सन्माननीय नेते मंडळी, कोंढरपट्ट्यातून आलेले सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी, खऱ्या अर्थाने जसं आप्पांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की कोंढरपट्टा आणि खालचा पूर्व भाग आपला हा कायमच मोहिते पाटील कुटुंबावर अहोरात्र प्रेम करणारी सगळी मंडळी ह्या गावामध्ये आहे. आणि गेल्या अनेक निवडणुका आपण जर बघितलं तर विजयदादा जिथं सांगतील तिथं मतदान करणारं ही आपल्या सगळी मंडळी असल्यामुळे कधी तसे साधं बरं आज आपल्याकडे यायचं आणि दोन्ही उमेदवारांची परिचय किंवा त्यांची आपल्याला ओळख करून द्यायची अशा भावनेने आज आपण सगळेजण आलो आहोत. जेणेकरून आता अवघे 5-6 दिवस आपल्याला प्रचाराचे राहिलेले आहेत, परंतु आपला गाव जरी आपल्याला मानणारा असेल, आपले सगळे मतदार जरी आपले असतील तरी आपण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून सर्व कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदाराला आपलं चिन्ह पोहोचवण्याचं काम आपल्याला पुढील काही दिवसामध्ये करायचंय आणि ते आपण सगळेजण कराल अशा प्रकारे माझ्याकडे आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर आपण बघितलं तर आपल्या प्रत्येक समस्येसाठी मोहितेदादा असतील, विजयदादा असतील, भैयासाहेब असतील, हे कायमच धावून आलेले आपल्याला पाहायला मिळाले. ते रस्त्याचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, पाणी वापर संस्थेचे प्रश्न असतील किंवा वीज असेल, सबस्टेशनचं काम असेल, डीपीचं प्रकरण असेल, या सगळ्याच कामांसाठी मोहिते पाटील कुटुंब आपल्यासाठी कायम धावून आलेलं आपण बघितलं. आणि यंदा देखील ही निवडणूक आपल्याला अतिशय चुरशीने करायची आहे, कारण का आपल्या तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची प्रवृत्ती शिरकाव करण्याचा प्रयत्न आपल्याला कुठेतरी केलेला बघायला मिळतो. त्या प्रवृत्तीला जागेच रोखण्याचं काम देखील आपण सगळ्यांनी करावं अशाच प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांना करतो. आता जर आपण जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आपल्याला बघायला मिळालं. महाराष्ट्राचं वातावरण जरी एका बाजूला असलं तरी सोलापूर जिल्ह्यातल्या ग्रामीण जनतेने सोलापूर म्हणजे आपल्या लोकसभेपासूनच एक आपला आपला स्वाभिमानी विचार जागा ठेवण्याचं काम या सोलापूरच्या जनतेने केलेलं बघायला मिळतं. तशीच परिस्थिती आज करमाळ्यात आहे, माढ्यात आहे. माळशिरसमध्ये तर आपण नागपूर साहेब सगळे एकत्र असल्यामुळे निश्चितप्रमाणे चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. त्यामुळं मला यंदा देखील खात्री आहे की अतिशय चांगल्या प्रकारचा निकाल आपल्याला पाहायला मिळेल आणि सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर देखील आपल्या विचाराचा माणूस तिथं बसेल अशा प्रकारची अपेक्षा आम्हा सगळ्यांनाच आहे आणि आपण त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य लागणार आहे. ते सहकार्य आपण सगळीकडे द्याल अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो. तसंच पंचायत समितीला देखील आपल्या विचाराचा माणूस तिथं बसावा, जेणेकरून सर्वसामान्य घटकांची कामं आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतील. त्यासाठी ह्या दोन्ही उमेदवारांना चांगल्या भरघोस मताने निवडून देण्याची आपल्या सगळ्यांना मी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. अधिकचं काय बोलत नाही. येत्या 7 तारखेला आपलं मतदान आहे, तर आपण प्रत्येकाला 2 मतदान करण्याचा अधिकार आहे, तर आपण तुतारी वाजवणारा माणूस याच्या समोरचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना मतदान करावं अशाच प्रकारची अपेक्षा करतो.
धन्यवाद. आपण सांगितलं, तुम्हाला माहित नसेल, मी केळी बागायतदार संघाचा उपाध्यक्ष आहे आणि आपल्या आदरणीय रणजित दादांना मुंबईला मी भेट झाली, दादांना आम्हाला आणि महेंद्र पाटलांना बोलवलं. त्यासाठी आला म्हणून विचारलं तर दादांना मंत्रालयात 5 मिनिटं आमच्याकडनं सगळं ऐकलं. दादांना रविवारी आम्ही शुक्रवारी गुरुवारी भेटलो. शनिवारी दादांना आजबे साहेबांचा फोन आला की आपल्याला डिटेल्स पाहिजे. आमच्याकडे PDF होत्या, आजबे साहेबांना PDF दिल्या. दादांना रविवारी म्हणजे तू मिटिंग लावायची, आपल्या शिवरत्न बंगल्यावर मिटिंग घेतली. तुम्हाला सगळ्यांना माहीत असावं म्हणून सांगतो, महाराष्ट्र राज्यात 1200 कोटी रुपये महात्मा गांधी MREGS मधले केंद्राला रिटर्न जात होते. आम्ही ज्यावेळेस शालेय पोषण आहारात केळी समावेश करायसाठी मंत्रालयात गेलो त्यावेळेस एका सचिवाने सांगितलं, दादा आणि स्वतः ते आपल्या जिल्ह्यातलेच होते, की 1200 कोटी माघारी जातात, तुम्ही जर डट्ट्या लावला कुणाकडे नाही लावा, पण MREGS मध्ये केळी समावेश केला तर आपल्या शेतकऱ्यांना फायदा होईल. मग आम्ही रणजितदादांशी बोललो. सुदैवानं महाराष्ट्रात पहिल्यांदा पर्टिक्युलर केळी कुठल्याही पिकाच्या विषयात बोलणारे आपल्या आदरणीय नेते रणजितदादा त्यांनी कॅबिनेटमध्ये विषय मांडला आणि विषय मांडला की तिसऱ्या दिवशी बाबा दादा आम्ही गेल्यानंतर दादा म्हणजे की काय करावं लागतं. गुळवे साहेब होते, सगळ्या कॅबिनेटमध्ये तो विषय सगळ्यांना माहित असावा म्हणून सांगतो की आदरणीय रणजितदादाच्या प्रयत्नामध्ये आर्थिक वर्ष 23-24च्या कारकिर्दीमध्ये 600 कोटी रुपये अख्ख्या महाराष्ट्रात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेत केळी पिकाला शेतकऱ्यांना अनुदान मिळालं. आणि आता ह्या वर्षी गेल्या महिन्यापर्यंतची आपली आयुक्तालयातली मागणी 2200 कोटी रुपये रणजितदादाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या केळी उत्पादक शेतकऱ्याला लेवलला नेते आपले काम करतात, ते काम कोणाच्या लक्षात येत नाही, परंतु आपली माणसं एखादा विचार जर डोक्यात घातला तर तो तडीला नेणारी आपली माणसं आहेत. म्हणून मी सांगतो की वाढपी आपला जर असेल तर जेवणात मजा असते. आता जे आलेले आहेत बाबांना आता सांगितलं काही प्रवृत्ती आपल्या तालुक्यात वातावरण बदलायचा प्रयत्न केला, बाबा प्रवृत्ती बदलायचं वातावरण आहे, अक्षरशः आम्हाला चिड येते की आपल्या तालुक्याची परंपरा नाही इतक्या खालच्या भाषेत आपल्या तालुक्यात आतापर्यंत विरोधक होते, सगळं होतं, पण आमच्या 56 वर्ष कारकिर्दीत अशा कधी भाषा ऐकायला मिळाल्या नाही. ही प्रवृत्ती हाणून पाडायसाठी ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाच्या आहेत. काय भूलथापाला बळी पडू नका. सरकार कुठलं जरी असले तर आपले नेते मंडळी दिल्लीतनं मुंबईतनं आपल्यासाठी निधी आणायला समर्थ आहेत. त्यामुळं तुम्ही कुणी न विचार करता आपल्या राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे मित्र पक्षाचे सर्व उमेदवार प्रत्येकानं आपल्या पाहुण्या सांगून निवडून आणावेत. आणि आज राज्य जी वेगळ्या प्रवृत्तीकडे चाललंय त्यात बदल ही मी वैयक्तिक अपेक्षा व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.